नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एनडीटीव्ही मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपल्या स्क्रीनवरती आहेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर. त्यांच्याविषयी ना माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आदर आहे. ते फक्त अभ्यासू नेते नाहीयेत, तर प्रस्थापित राजकीय पक्ष आणि राजकारणी जे करू शकत नाहीत अशा अनेक गोष्टी ते करतात. म्हणजे वंचितांची मोळी बांधून या राज्यामध्ये एक असा प्रयोग करायचा की जे कधीही सत्तेवरती आलेले नाहीत अशा मंडळींना सत्तेवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न. आणि तो दोन हजार एकोणीस मध्ये आपण बघितलं की एम I am बरोबर त्यांनी जी मोळी बांधली त्याचे महाराष्ट्रामध्ये काय परिणाम झाले. मी ना सर, दलित पॅन्थरला पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने अनेक दलित नेत्यांचे इंटरव्ह्यूज केले. मला अर्जुन डांगळेने तुमच्याविषयी खूप चांगलं सांगितलं होतं. ते म्हणाले, he is the one of the best negotiator. म्हणजे आपल्याला काय पाहिजे आहे याच्याबद्दलची क्लॅरिटी असलेली महाराष्ट्रातले जे काही मोजकेच राजकारणी आहेत त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर आहेत. आणि म्हणून मला असं वाटत होतं की लोकसभा निवडणुकीच्या आधी तुमचं जे काँग्रेस पक्षाबरोबरचं निगोशिएशन आहे ते कुठेतरी एका अशा पातळीवरती पोहोचेल की ती विन विन सिच्युएशन असेल, परंतु रिझल्ट फारच डिझास्टरस आहे. तुमचं आकलन काय?
ते आमच्या दृष्टीने डिझास्टरच नाही आहे.
ओके.
याचं कारण असं आहे की आमचं टार्गेट बीजेपी होतं आणि बीजेपीचे दोन मुद्दे जे होते ते आम्हाला असताना फार मोठ्या प्रमाणात खटकत होते.
हम्म.
ते म्हणजे एक वैदिकिझम आणि दुसरं संविधान बदलणार.
हम्म.
ते वैदिक धर्माचं स्पष्टीकरण देत नसले तरी त्या वैदिक धर्मामध्ये मनुस्मृती हा भाग होता, ज्याच्या विरोधात महात्मा फुले लढले, शाहू महाराज लढले, बाबासाहेब लढले. असं पुन्हा रिवायवल करण्याची असणारी हे होती. तो अजेंडा आम्ही असताना समोर आणला आणि त्या अजेंड्याने आपण बघत असाल की बीजेपी बॅकफूटवरती गेली, म्हणजे सत्तेपासून गेली नाही. आणि हा मी असताना म्हणतो की काँग्रेसचा माजोरीपणा जो होता तो नडला असं मी त्या ठिकाणी मानतो.
काँग्रेसचा माजुरीपणा,
हो, काँग्रेसचा, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचा, त्याच्याच बरोबर असणारा शरद पवार यांचाही, या तिघांचाही त्यांना असताना हा हा मी शब्दप्रयोग करत असताना मी शब्द बरोबर वापरत असतो, मी कधी माघार घेत नसतो, त्याच्यामुळे कुलकर्णी तुम्ही चिंता करू नका.
हा माजुरीपणा हा शब्द तुम्ही हा सर
तर मी सरळ म्हणालो होतो की आमच्या बरोबर जर युती केली असती तर चाळीस जागा आम्ही असताना आणल्या असत्या आणि गणित उलट झालं असतं, अशी परिस्थिती आहे. पण दुर्दैवाने यांनी असताना आम्हाला बाहेर ठेवलं आणि आमचा आम्हाला असताना सत्ता पाहिजे नाही असं नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की आत्ताच्या फेजमध्ये काँग्रेस बीजेपी आणि आर एस एस येणाऱ्या पन्नास वर्षामध्ये कधीही आम्ही संविधान बदलतो किंवा वैदिक धर्माचा पुरस्कार करून त्याला पुन्हा आणतो, हे दोन शब्द आता ते कधीच वापरणार नाहीत.
हम्म.
आणि त्याचा आम्ही त्याचं क्रेडिट जे आहे ते पूर्ण वंचित बहुजन आघाडीला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे राजकारणामध्ये जे आम्हाला बंदिस्त करण्याचा जो प्रयत्न चालला होता तो प्रयत्न आता मोकळा झाला असं मी त्या ठिकाणी मानतोय.
हम्म. सर, मी थोडा प्रिव्हिलेज घेतो, कारण मला तुमच्याविषयीचा जो आदर आहे तो काय आजचा नाही आहे. मी तुम्हाला प्रत्येक मुलाखतीमध्ये मी म्हटलेलं आहे की प्रकाश आंबेडकर इतका अभ्यासू नेता की ज्यांना कॉन्स्टिट्यूशन, कायदे आणि सगळ्याच गोष्टीचा सखोल अभ्यास आहे, की ज्यांना कॉन्स्टिट्यूशन, कायदे आणि सगळ्याच गोष्टीचा सखोल अभ्यास आहे, असे महाराष्ट्रात खूप मोजकेच नेते आहेत. पण मी प्रिव्हिलेज यासाठी घेतो की या निवडणुकीच्या आधीचं आणि नंतरचं पण विश्लेषण करताना प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे अशा पद्धतीचा एक प्रचार तुमच्याबद्दल जाणीवपूर्वक केला गेला असं तुमच्याच पोस्टवरून ते दिसतंय. आणि दुसरी जी कुजबूज असते ती असते आर्थिक व्यवहाराची. तुम्हाला याबद्दल काही स्पष्टीकरण द्यावंसं असं वाटतं महाराष्ट्राला?
मला असं देण्याची गरज नाहीये. महाराष्ट्राच्या जनतेला आजही माहिती आहे की मी असं एस टीने फिरतो, रेल्वेने फिरतो. मी इलेक्शनच्या कालावधीमध्येच असं फक्त येताना पार्टी हेलिकॉप्टर देते त्याच्यामुळे आहे, त्याच्यामुळे मला देण्याची असताची गरज नाहीये. दुसरं असं आहे की जे म्हणणारे एवढे महामूर्ख आहेत असं मला वाटलेलं नाही.
हम्म.
मी उद्या समजा ह्यांना सरेंडर झालो
हम्म.
तर मंत्रीपद देतील की न देतील?
ऑब्व्हियसली.
मग मला असं मला असं ह्या उलट्या सुलट्या भानगडी करण्याची काही गरज आहे? सरेंडर होणं हा त्याच्यातला भाग आहे.
हम्म.
म्हणजे मी माझी आयडेंटिटी सोडणं, मी माझं इंटेलेक्च्युअलिझम सोडणं आणि मी माझा जो अजेंडा आहे तो सोडणं, ते सोडलं तर मला पाहिजे ते मिळायला तयार आहे.
हम्म. श्री प्रकाश आंबेडकर यांच्याविषयीचं माझा जो आदरभाव आहे तो काय आजचा नाहीये. मी त्यांच्या प्रत्येक मुलाखतीमध्ये त्यांच्या एकूण अभ्यासाविषयी आणि विशेषतः त्यांच्या सामाजिक भूमिकेविषयी, कारण वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला असे प्रसंग उभा राहिले की दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल, त्या त्या वेळेला प्रकाश आंबेडकर यांनी खूप मोठी आणि महत्वाची भूमिका बजावली. सर, एवढं सगळं असून सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या आधी ज्या वेळेला काँग्रेस पक्षाबरोबर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर तुमची चर्चा सुरू होती तेव्हा आणि त्याही नंतर एक चर्चा अशी होती की तुम्हाला त्यांच्याबरोबर जायचंच नाहीये, कारण तुम्ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहात आणि तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याला हा प्रश्न विचारणं अप्रस्तुत आहे, परंतु काहीतरी आर्थिक घडामोडी घडतात आणि भारतीय जनता पार्टी तुम्हाला मदत करते अशा पद्धतीची पण चर्चा महाराष्ट्रात घडवून आणली जाते. त्याच्यात किती तथ्य आहे? म्हणजे तुम्हाला पैसा मिळतो भारत भारतीय जनता पार्टी
मला मला सर एक विचारायचं आहे की समजा मला भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं असं धरून चालू,
तर
कोण मला थांबवणार आहे? काँग्रेस थांबवणार आहे?
हम्म.
शरद पवार थांबवणार आहेत की असं उद्धव ठाकरे थांबवणार आहेत? कोण थांबवणार आहे?
कोण थांबवणार आहे?
तर मग ही चर्चा का होते आणि ती
त्याच्या ही चर्चा आहे, ही चर्चा आहे याचं कारण की आतापासून नाही आहे ही.
हम्म.
यांना असणारं वंचितांचं राजकारण पुढे येऊ द्यायचं नाही,
हम्म.
यांना असणारं गरिबाचं राजकारण पुढे येऊ द्यायचं नाही,
हम्म.
यांना असणारं कुटुंबशाहीचं राज्य त्या ठिकाणी चालवायचं आहे. तिन्ही राजकीय पक्षाचे असणारे खासदार घ्या ना, एकमेकांचे नातेवाईक आहेत की नाही एवढं मला सांगा.
पण मग त्याचा आत्ता तुमचा युती न करण्याशी संबंध काय? म्हणजे तिकडच्या बाजूने हेच प्रयत्न सुरू होते.
तर युती न करण्याचा युती न करण्याचा भाग, युती मी करण्यासाठी नाही, युती आम्ही करण्यासाठी तयार होतो, पण आम्हाला जागा किती देत होते?
हम्म.
दोन.
तुम्ही पस्तीस मागितल्या होत्या, तीस मागितल्या, कधी पंचवीस.
आम्ही पस्तीस नव्हत्या मागितल्या, मग सव्वीस जागेंवरती आम्ही तयारी केलेली आहे.
ओके.
याच्यापैकी तुम्ही कुठल्या आम्हाला देतात त्या द्या. कारण त्यांची ऍडजस्टमेंट चाललं नाही, त्यांची भांडणं शेवटपर्यंत चालली, हे तुम्ही सांगितलं का?
हम्म.
नाही.
आपापसातली त्यांचीच जागा वाटपाची.
आपसातली तिघांचीच वाटपही झालं नव्हतं.
हम्म.
मुंबईवरनं शेवटच्या फेज पर्यंत भांडणं चालली होती. मी कुठे जाणार त्याच्यामध्ये आणि मला काय मिळणार?
हम्म. पण सर मला एक आशावाद काय होता की उद्धव ठाकरे ज्यावेळेला
हे माझ्या आशावादही म्हणून मी तुम्हाला म्हणालो की यांनी यांचं सरकार येण्याचं यांनीच थांबवलं.
ओके.
त्यावेळेसही म्हणालो होतो की जी राज्य महत्वाची आहे ते पश्चिम बंगाल महत्वाचं आहे, उत्तर प्रदेश महत्वाचं आहे, बिहार महत्वाचं आहे आणि महाराष्ट्राचं महत्वाचं आहे.
हम्म.
महाविकास आघाडी वंचित बरोबर बसली तर किमान चाळीस जागा येतील, हे माझं स्टेटमेंट आहे की नाही बघा.
मग तुम्ही दोन पावलं का मागं गेला नाहीत असं जर कोणी प्रश्न विचारला तर?
मी दोन माग माझ्या दोन जागा, माझं म्हणणं असं आहे की दोन जागा घेणं
हम्म.
हे म्हणजे माझा गळा कापून घेणं.
हम्म.
कारण मी त्या दोन जागेवरती हारलो असतो. देणार कुठली होती एक तर नॉर्थ मुंबई, की जी पाच वेळा हारलेली आहे, ते पाच काय सात वेळा हारलेली आहे. बे ती जागा गेली तर आमचं असताना पूर्ण राजकारण संपलं. बाई हे युतीमध्ये येऊन सुद्धा जिंकू शकत नाही. त्याच्यापेक्षा आज आम्ही पडलो जरी असलो आणि निवडून आलेलो नसलो तरी यांना आमचा अजेंडा चोरावा लागला. आणि शेवटी इंडिया आघाडीला वैदिकिझम आणि संविधान याच्यावरती येणं हे त्यांना भाग पाडलं. आम्ही जर लढलो नसतो आम्ही जर आम्ही जर लढलो नसतो आणि सभेमधनं लोकांनी आम्हाला जो प्रतिसाद दिला इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये सुद्धा यांच्यापेक्षा डबल सभा आमच्या होत होत्या.
पण सर राजकीय नुकसान तुमचं नाही का झालं काँग्रेस पक्षाला?
फक्त एवढंच आमच्या त्याच्यामधलं असतं की मुस्लिम मास हा आमच्याकडे येण्यापेक्षा त्यांच्याकडे गेला आणि म्हणून संविधान आणि वैदिक धर्म ज्याचे जे नको होतं ज्यांना ते त्यांच्या बरोबर गेले.
हम्म. सर, काँग्रेस पक्षाचे नेते किंवा अगदी
ते काँग्रेस पक्षाचे नेते काही काही बोलतील, त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवणार आहात की
नाही, मी खाजगीतला त्यांचा एक एक नेरेटिव्ह सांगतो मी तुम्हाला, ते फार महत्वाचं आहे, कारण तुम्ही त्याचं इतक्या चांगल्या पद्धतीनं तुमच्याच पोस्टमधनं विश्लेषण केलं. ते असं म्हणताय की प्रकाश आंबेडकर यांना खासदार निवडून आणण्यामध्ये फारसा रस नाही, त्यांना या योगे मिळत असलेली जी इतर मदत आहे ती जास्त महत्वाची वाटते. ते ठरवून काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करतात आणि भाजपाला मदत करतात.
ते म्हणूनच ते म्हणूनच तर मी म्हणालो ना की मी अजूनही टू बेडरूम फ्लॅटमध्ये राहतो.
हो, तुमची पोस्टच तुम्ही लिहिली आणि बाथरूम बरोबर तुलना केली आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात.
हा, काँग्रेसच्या बाथरूमच्या तुलनेशी केलेली आहे. त्यांचे एक एक बाथरूम जो आहे तो दोन दोन हजार स्क्वेअर फुटाचा आहे. आता मी मी त्यांच्या थराला जाणार नाही की तुम्ही हे पैसे कसे कमवले तेवढं सांगा म्हणून. त्या काय हे जर मी विचारायला लागलो तर ते म्हणतील तुम्ही मोदीची भाषा बोलताय.
तर तुमचं म्हणणं आहे काय करायची ते एकदा चौकशी करा, सगळे बँक अकाउंट माझे चेक करा, माझी घरं बघा, कुठलेही आर्थिक व्यवहार
करप्ट आहे ते. माझे एक सांगतो, नरेंद्र मोदींनी नऊ नऊ वेळा नऊ वेगवेगळ्या एजन्सीज लावल्या
तुमच्या विरोधात.
माझ्या विरोधात.
That's a new revealing for me.
नाही नाही, रिव्हिलिंग नाही. तुम्ही ह्याला गेलात कुठे, पुण्यामधलं भीमा कोरेगाव झाल्यानंतरच
अच्छा, ती दंगल जी झाली होती त्याच्याबद्दलच.
बंड गार्डन बंड गार्डन पोलीस स्टेशन जे आहे
हम्म.
त्या बंड गार्डन पोलीस स्टेशनला इन्क्वायरीला आलं होतं. तेव्हा तो ऑफिसर म्हटला मी यांना ओळखतो, याच्या एक खिशामध्ये खडकूही मिळणार नाही आज आज आपण ते हे केलं तर. एक दोन मिनिटं.
तर मला एक आशावाद काय वाटला होता की उद्धव ठाकरे ज्या वेळेला मातोश्रीवरून तुमच्याकडे आले आणि ती जी दृश्य महाराष्ट्राने बघितली, दोन आजोबा इतके मोठे विजनरी आजोबा आणि त्यांचे नातू एकत्रित आले, तर आम्हा सगळ्यांना असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर ही फेविकॉल की जोडी आहे, हे नाही तुटणार.
हा हा
बाकी काँग्रेसवाल्यांचं काय व्हायचं ते होईल, तुम्हाला त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, मागच्या निगोशिएशन मध्ये तुम्ही काय त्यांच्यावर निगोशिएशन केलं. सो उद्धव ठाकरे यांच्या बरोबरच पण तुमचं सूत का नाही जुळलं?
उद्धव ठाकरेंनी एकही सीट कोणाबरोबर शेअर केलेली नाही हे लक्षात घ्या.
हम्म.
त्यांनी जे आहे त्यांच्या ज्या बा बावीस जागा होत्या त्या बावीस जागेपैकी कोणाबरोबरही शेअर केलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
पण तुम्ही म्हणाला असेल ना त्यांना की आपण एकत्रित आलो तर मला एवढ्या तरी जागा किमान द्या, उद्धव ठाकरेंच्या बद्दल.
ते ते असं त्यांना त्यांना आम्ही असं सांगितलं होतं, परंतु त्यांना शरद पवारांमध्ये फार मोठी इंटरेस्ट होता आणि शरद पवारांच्या इशाऱ्यावरती ते असताना नाचत होते अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी मूग गिळून बसले होते अशी परिस्थिती आहे.
ओके, तुमची जी सोशल मीडियाची पोस्ट आहे त्याचंही मला विश्लेषण करायचं आहे. तुम्ही असं म्हणताय की भाजप नागनाथ तर काँग्रेस सापनाथ आहे. याचा अर्थ असा की भाजप बरोबर तर काही तुम्ही जाणे नाहीये, जरी ते पॉलिटिकल डेरेटिव्ह असलं, आणि काँग्रेस बरोबर जाण्याचा आता तुमचा विचारच नाहीये भविष्यात सुद्धा.
बरोबर. ते असे ज्या महत्वाच्या निवडणुकांमध्ये त्यांनी असं घेतलेलं नाही त्या अर्थी आम्ही असताना आशा कशाला लावी लावावी?
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही आशा लावून बसलेलो नाही आहोत. आम्ही असं म्हणतो की आम्ही असं लढ लढ लढणार या ठिकाणी, लढण्यातून असणारा अजेंडा आम्ही असताना तय करणार आणि तो या पार्टींना फोर्स करणार की जे बाबासाहेबांनी केलं.
हम्म. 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 राईट.
बाबासाहेबांकडे कधी सत्ता नव्हती.
हम्म. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये तुमची जी काही युती झाली नाही त्याला तुम्ही पूर्णपणे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भूमिकेला जबाबदार धरता.
हो, या काय काय शेवटी त्यांच्या लक्षात आलं की म्हणून मी माझं म्हटलं होतं त्या इलेक्शनच्या दरम्यान म्हटलं की कोंबडी आम्ही शिजवलेली आहे, ही आता कोंबडी आमच्यापासून पळवा पळवायला बसलेली आहेत.
हम्म. हम्म.
ही माझी मुलाखत, या मुलाखतीवरती स्टेटमेंट माझं तुम्ही दाखवा आणि मी असं म्हणतोय की नाही आपण सगळे मिळून खाऊ, ते मा या मुलाखतीमधले मध्ये मध्ये दाखवा तुम्ही.
सर, मी थोडं प्रॅक्टिकल प्रश्न विचारतो, what next? कारण तुमच्यावरचा तुम्हाला जी मतं मिळालेली आहे ते दिसतं आहे की आंबेडकरवादी.
एक लक्षात एक लक्षात एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या आम्ही सत्तेमध्ये येऊ न येऊ हा वेगळा भाग,
हा, राईट. उद्धव ठाकरे यांनी इनिशिएटिव्ह घेतल्यानंतर सुद्धा भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्रित आली नाही, याला सुद्धा उद्धव ठाकरे जबाबदार आहेत.
याला पूर्ण उद्धव ठाकरे जबाबदार आहेत.
कसे?
त्यांनी लॉंग टर्म मध्ये त्यांनी त्यांनी लॉंग टर्म पॉलिटिक्स त्यांचं बघितलं नाही, शॉर्ट टर्म पॉलिटिक्स बघितलं. उद्या समजा काँग्रेसने त्यांना सोडलं तर त्यांचा मित्र कोण?
हम्म. राईट. आणि या निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करत असताना तुम्ही भाजपची बी टीम नाहीये आणि तुमच्याबरोबर कुणीही आर्थिक व्यवहार कसल्याही स्वरूपाचे करत नाहीये,
माझं म्हणणं असं आहे की स्वतःच्या मानगुटीवरती अडकलेली गळफास काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या भोवती लागलेली आहे, म्हणजे सी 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 डब्ल्यू सीच्या पंचवीस जणांच्यावरती लागलेली जी आहे ती सोडवण्याची संधी होती, वंचितला बाजूला काढून त्यांची संधी घालवली असं मी त्या ठिकाणी म्हणेन. तो गळफास आता आवड आवडला जातोय का येत्या काही का कालावधीमध्ये हे बघणं महत्वाचं आहे.
आणि भाजप बरोबरच्या आर्थिक व्यवहाराचा तर प्रश्नच नाही.
कशासाठी? मी खाऊन पिऊन सुखी आहे.
त्याच्यामुळे मला कुठली व्यसनं नाहीत आणि त्याच्यामुळे असणारा बीजेपीच्या असणाऱ्या आर्थिक व्यवहाराचं मी मगाशी म्हणालो, आर्थिक व्यवहार मंत्री झालो तर की व्यवहारात किती देतील ते मला.
हम्म.
उद्या मंत्री उद्या मंत्रिमंडळात जायचं मी ठरवलं तर मी किती पर्सेंट त्यांना मतदान ट्रान्सफर करतोय आणि कायमस्वरूपी त्यांना सत्तेमध्ये ठेवतोय.
हम्म. पण हे मात्र खरं आहे की तुमची भूमिका ही आंबेडकरी जनतेलाही रुचली नाही, कारण अडतीस पैकी छत्तीस मतदारसंघात डिपॉझिट जप्त झालं.
ते ते होणं, माझं म्हणणं असं की डिपॉझिट जप्त होणं न होणं हा एक वेगळा भाग आहे.
हम्म.
माझं सरळ म्हणणं आहे त्याच्यामध्ये की पण आमचं डिपॉझिट जप्त झालं याच्याबद्दल याच्याबद्दल आम्हाला दुःख आहे. पण प्रश्न असा आहे की त्या कॅन्डिडेचरमुळे इंडिया आघाडी जे संविधान आणि वैदिकिझम हा त्यांचा मुद्दा करत नव्हते तो त्यांना मुद्दा करावा लागला आणि राहुल गांधी सारख्याला घटना सभेमध्ये घेऊन सांगावं लागलं की हे आम्हाला वाचवायचं आहे म्हणून.
हम्म.
हा याला आम्ही असताना आमचा अजेंडा सक्सेस केला आम्ही त्या ठिकाणी मानतोय. तो आता आमच्या माध्यमातून झाला नाही याच्याबद्दल आम्हाला दुःख आहे, पण सिस्टममध्ये ते सिद्ध झालं आणि संविधान आणि वैदिकिझम, आम्ही पुन्हा म्हणतोय पन्नास वर्ष संपले असं आम्ही म्हणत नाही, पन्नास वर्ष बॅकड्रॉप बॅक गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
बीजेपी आता असताना संविधान बदलणार आणि वैदिकांचा पुरस्कार करणार असं पन्नास वर्ष म्हणणार नाही, हे आमच्या दृष्टीने महत्वाचं असं आम्ही मानतो.
मग याचा अर्थ असा की तुम्ही आतापर्यंत घेतलेल्या ज्या राजकीय भूमिका होत्या त्या अनाकलनीय नव्हत्या, म्हणजे एम I am बरोबर विधानसभेला न जाणं किंवा आता महाविकास आघाडी बरोबर न जाणं, तर ती ठरवून घेतलेली वैचारिक भूमिका होती, सत्तेपेक्षा अजेंडा महत्वाचा.
आता आमची ठरवून घेतलेली वैचारिक म्हणजे इनफॅक्ट आघाडीमध्ये आम्हाला जागा नाही असे म्हणणारे शरद पवार
हम्म.
आणि काँग्रेसवाले, या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना शेवटी आमच्याशी बसावं लागलं, बोलावं लागलं. आता त्या वाटाघाटीच्या ह्याच्यामध्ये असणारं ज्याला म्हणता येईल की त्यांनी ठरवलं होतं की ह्यांना फक्त दिखावा करायचा आणि सोडून द्यायचा, त्यांनी केला. मी त्याच्याबद्दल it's a part of game, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल वाईट नाही आहे. शेवटी असताना ज्यावेळेस एक मुस्लिम वर्ग पूर्णपणे मा इंडिया आघाडीकडे जायचा निर्णय त्यांचा झाला त्यावेळेस आम्हाला फटका बसणार हे आमच्या लक्षात आलं.
हम्म. तर thank you so much. तुम्ही पुन्हा मी पुन्हा येईन असा आशावाद व्यक्त केलाय.
Thank you.
मला असं वाटतं की महाविकास आघाडी
हो, पण माझी असणारी अपेक्षा तुम्ही असणारं धरा आणि ती म्हणजे मागच्या सारखं वाक्य फोडून फोडून टाकणार नाही.
तर मी हे तुम्हाला शब्द देतो की आम्ही जी काही मुलाखत वापरू ती अनएडिटेड वापरू.
टाकायचं असेल टाकायचं असेल तर पूर्ण वाक्य टाका माझं.
सर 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 फक्त मला एकच विचारायचं की महाविकास आघाडीच्या नेत्यांचं जे म्हणणं आहे की तुमच्याशी निगोशिएट करणं फार अवघड आहे, काही एक विशिष्ट असा दृष्टिकोन ठेवूनच तुम्ही ते वागता आणि ते व्हिजिबली लोकांना सांगत राहतात.
ओके. शेवटी असं आहे, त्या ह्याच्यामधली एक अट त्यांची मी मान्य केली नसती तर situation would have been different.
कुठली?
आणि ते म्हणजे बैठकीमधलं लोकांना सांगू नका ही त्यांनी जी अट घातली आम्हाला आणि आम्हाला वाटलं इन गुड फेथ आहे, ती कदाचित आम्ही ऐकायला नको पाहिजे होती
हम्म. हम्म.
आणि आणि ती आम्ही मान्य करायला तयार. कारण मला आत्ता लोक असं म्हणतात आहेत की तुम्हाला दोन जागा देत होते हे आम्हाला माहीत नव्हतं आणि आम्ही म्हटलं होतं की त्यांनी गुड फेथमध्ये आम्हाला सांगितलं होतं, कृपा करून ह्या बैठकीतली चर्चा बाहेर टाकू नका.
हम्म. हम्म.
आम्ही प्रामाणिक पाळलं, पण त्यांना प्रा-, अप्रामाणिकपणे वागायचं होतं, त्याला आम्ही काही करू शकत नाही. Thank you, thank you,
Sir, thank you so much. Thank you sir, thank you so much. प्रेक्षकांसमोर अ, प्रकाश आंबेडकर यांची मुलाखत आहे. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुमची जी महत्वाची मतं आहे ती जरूर टाका, कारण मला प्रकाश आंबेडकर यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधायचा आहे. माझी पूर्ण खात्री आहे की ही मुलाखत सुद्धा पूर्ण अंशाने पूर्ण झालेली नाही. त्यांच्याकडे इतकं सगळं सांगण्यासारखं आहे, मला वाटतं की प्रत्यक्ष भेटायला पाहिजे. Sir, thank you.
thank you.
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.